बरं.
या अर्थाने म्हणजे माझं माझं म्हणजे मी वापरलेला शब्द आणि तो राज्याभिषेक घडतानाची घटना हे एकमेकांशी कनेक्ट होत आहे असं मला वाटतं.
हं. हं. कनेक्टेड. अ, अच्छा. अ, सर याच्यामध्ये तुम्ही अ, तुमच्या पुस्तकामध्ये दावा केलेला आहे की, आणि तो मोठा दावा आहे माझ्या माहिती, मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रिंटिंग प्रेसची ऑर्डर दिलेली होती आणि ती रायगडावर बसवण्याची देखील त्यांची तयारी होती. तर खरोखरीच हे सत्य आहे?
याच्याबद्दलचे तीन पुरावे मला सापडले.
हं. कारण प्रिंटिंग प्रेस ही खरोखरी त्या काळामध्ये नुकताच जन्म झालेला होता त्याचा आणि त्यानंतर आधुनिक युग जन्माला आला असं देखील बोललं जातं. तर त्यामुळे तो फार महत्त्वाचा दुवा ठरतो.
मला असं वाटतं की मी तुम्हाला फक्त त्या काळाचं वातावरण आणि ह्या घडलेल्या घटना आणि त्यात आलेली नावं सांगतो.
हं. बरं. हो. हं.
पहिला यातला भाग असा आहे, प्रिंटिंग प्रेस आपल्याकडे म्हणजे गोव्याला शिवरायांनी प्रिंटिंग प्रेस आणण्याच्या आधी आली होती आणि बायबलचे छोट्या छोट्या पुस्तिका छापल्या होत्या त्यांनी आणि हे लिखित स्वरूपात डॉक्युमेंट आहे.
हं. हो. बरं. बरं. बरं.
दुसरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्र सरकारनेच म्हणजे अधिकृत सरकार म्हणतंय एकोणीसशे चौऱ्याहत्तरला आणि त्यांनी डॉक्युमेंटेशन कलेक्शन केलं.
हं. हं.
त्या डॉक्युमेंटेशनमध्ये एक मुद्दा असा आलेला आहे की छत्रपती शिवरायांनी पारेख यांना म आपल्याला छापखाना पाहिजे असं सांगितलं.
हं.
ते छापखान्याचं यंत्र विकत घेतलं, ते यंत्र रायगडावरती आलं होतं, हे सुद्धा त्यात नोंदवलं गेलेलं आहे.
बरं.
परंतु प्रिंट काय केलं का तर काही संबंध त्या पुढचा लागत नाही.
बरं.
नंतर दुसरा मुद्दा, ते जुळवण्याचं यंत्रणा काय होती का तेही नाही. परंतु एक वाक्य मात्र आहे, ते छापखान्यातलं कसं छापायचं याच्यासाठी दोन तज्ज्ञ द्या अशी मागणी केलेली मात्र त्यात उल्लेख आहे.
हं. दी ओके. अच्छा.
म्हणजे ह्या मागणीपर्यंतचा मुद्दा क्लिअर होतो.
क्लिअर होतो. अच्छा.
आता यावरून निष्कर्ष काय काढता येऊ शकतो, छापखाना होता का नव्हता ह्याचं महत्त्व संपलं.
हं. हं.
मुद्दा असा आहे, छापखाना आपल्याला पाहिजे हे एक वैज्ञानिक दृष्टी, सायंटिफिक टेम्परामेंट ते निर्माण करत होते, ह्याला ज्यादा महत्त्व आहे.
ही त्यांची हं. हां. अच्छा.
म्हणजे आपण आता शेवटी प्रेरणा त्यांच्यातनं घेणार तर ती प्रेरणा ही वैज्ञानिक टेम्परामेंटची क्रिएट होते.
बरोबर. क्रिएट होते. ओके. तर शिवाजी महाराजांची अशी वैज्ञानिक दृष्टी असलेली आणखीन काही उदाहरणं तुम्हाला आढळली?
मला असं वाटतं की सर्वात महत्त्वाची गोष्ट, कुठलाही समाजामध्ये एक बदल होतो तेव्हा तो जशा जैसे त्या अवस्थेत होत नाही, त्याला एक नवं दृष्टी लागते.
हं. बरं. हं.
त्या नव्या दृष्टीची दोन उदाहरणं असतात.
हं.
एक पूर्ण विज्ञानावरती विश्वास आणि दुसरा विज्ञानाने निर्माण केलेलं तंत्र वापरणे.
बरं. हं.
आता शिवराय ह्या दोन्ही गोष्टी करतायत.
हं.
आता विज्ञानाची दृष्टी म्हणजे काय, तर ज्ञान हे अज्ञान मानायचं नाही.
हं. हं.
दुसरी गोष्ट, ज्या व्यक्ती ज्ञानी आहेत त्यांच्या व्यक्तिमत्वाला रिस्पेक्ट द्यायचा, त्या व्यक्तींचं ज्ञान व्यवहारामध्ये वापरात आणायचं.
बरं. बरं.
आता ही जी विज्ञानाची दृष्टी आहे ती त्यांच्याकडे कशी होती, म्हणजे आपण तुम्ही कुठूनही सुरुवात केली तर तुम्हाला असं लक्षात येतं की तिथं काहीतरी विज्ञान होतं.
हं. हं. बरं.
तर त्याची उदाहरणं एक पाच सहा तुम्हाला फक्त सांगतो.
बरं.
पहिलं उदाहरण त्यांचं असं घ्या, सूर्य महाराष्ट्रात कुठं उगवतो आणि त्याची बा बा म्हणजे प्रकाशाची पडत असताना मोजमाप करा थोडंसं, हे आग्र्याला उगवल्यावर काय होईल?
हं. हं.
आणि शिवराय आग्र्यावरून येताना ज्या मार्गाने आले ते केवळ त्या सावल्यांच्या खेळांवरून आले असतील का?
हं.
तर नाही, याच्या पलीकडचं त्यांचं एक ज्ञान होतं असं क्लिअर दिसतं.
हं.
आता दुसरं, कोणच असं म्हणत नव्हतं तेव्हा की हे पुणे शहर सोडून मावळामध्ये आत वेगवेगळ्या भागात जावं, कारण तो मावळ काय होता हे सगळ्यांना माहीत होतं.
हं.
म्हणजे एक भीतीदायक चित्र होतं, नद्या नाले खोरे आणि त्या ठिकाणची परिस्थिती.
हं, हं. हं.
खुद्द कान्होजी जेधेंचं जरी आपण चरित्र वाचलं तरी लक्षात येतं की प्रचंड जीवाला असुरक्षितता होती, परंतु ती असुरक्षितता का आहे, त्याचा कार्यकारण संबंध काय आहे, कार्यकारण संबंध समजून घेणं म्हणजे विज्ञान आहे.
हं. बरोबर. हं. अच्छा.
त्यांनी ते समजून घेतलं आणि मग त्याच्या आधारित जो मोठा वाद झाला तो विज्ञानाचाच आहे की विज्ञानाने असं ठरवलं होतं, म्हणजे समाजविज्ञानाने जमीन सरदारांकडे किंवा जो कोण राजा म्हणत असेल, फर्जंद म्हणत असेल, त्या काळात फर्जंद शब्द होता, त्यांच्याकडे देऊयात.
हं. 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 बरोबर.
म्हणून शहाजी महाराजांकडे इंदापूर, सुपा, बारामती हे होतं, पण तो किल्ला नव्हता.
हो.
शिवराय हे पहिले असे व्यक्तिमत्व आहेत की किल्ला का नाही, म्हणजे का नाही प्रश्न विचारणं हे विज्ञानाचं लक्षण आहे.
हं. हं.
आणि त्याच्यावरती दोन तीन वर्ष मोठा डिबेट आहे. म्हणजे दादोजी कोंडदेवांची इच्छा आहे की किल्ल्याच्या फंदात पडू नये, सगळं कुळच बुडण्याची शक्यता, इतके मोठ्या प्रमाणात वाद होईल.
हं. हं. बरं.
पण शिवराय किल्ला घेतला तरच राज्य क्रिएट होतं, हा कार्यकारण संबंध जोडतायत आणि तो कार्यकारण संबंध जोडून ते किल्लेच घेतायत पहिल्यांदा.
हं. ओके.
म्हणजे भूप्रदेश तुम्ही नीट बघा, त्यांच्या वडिलांची ही आहे जहागीर, इंदापूरला ते बारामतीला सुप्याला भूप्रदेश आहे, पण ते सोडून ते कुठं गेलेत?
हं. हं.
ते सिंहगड असेल, तोरणा असेल, राजगड असेल, अत्यंत अवघड. म्हणजे एक डोंगरदऱ्यांचं विज्ञान आहे आणि त्या विज्ञानाला अनुसरून जर आपण वागलो तर आपल्याला राज्य उभा करता येतं.
हं. हं.
आणि हेच ते पुन्हा औरंगजेबाला सांगतायत की इथं एक एक किल्ला असा आहे की तो किल्ला एक वर्ष लढवला तरी माझं राज्य टिकून राहतं.
हं. बरोबर, बरोबर.
ह्यात तुम्हाला विज्ञान एक दिसतं.
ओके.
किल्ले बांधले, त्या बांधकामामध्ये विज्ञान दिसतं.
ओके.
समुद्रावरती त्यांनी नाव चालवली, म्हणजे जहाज बांधणी करून नौदलाची उभारणी केली, ह्याच्यात तुम्हाला विज्ञान दिसतं.
हं. हं.
म्हणजे तुम्ही असं जर बघत गेला हळूहळू तर असं लक्षात येतं की म्हणजे छत्रपती शिवरायांनी आपल्या जीवनामध्ये विज्ञानाला सर्वात पहिला क्रमांक दिला आणि विज्ञानाच्या चौकटीमध्ये हे ब्रह्मांड, इथल्या सगळ्या घटना आणि सगळ्या माणसांना तशीच वागण्याला प्रवृत्त केलं.
ओके. हं. बरं. ओके. हं. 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 हं.
म्हणून त्यांनी अमावस्या, पौर्णिमा किंवा पाप पुण्य ह्या गोष्टी पाहिल्या नाहीत.
हं.
ते जे व्यवहारात असेल, विज्ञानात बसतं, ते ते त्यांनी केलं.
ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार विधान आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.